नमस्कार, HINGNA WARTA NEWS CHANNELमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नागपूर जिल्हांतर्गत हिंगणा तालुक्यातील हिंगण्याचे पठार क्षेत्रात बिबट्याची दहशत सुरू आहे. या प्रट पठार क्षेत्रात असलेले डिगडोह पांडे ग्रामपंचायत हद्दीत राहणाऱ्या शेतकरी ग्रामस्थ भयभीत आहे. त्यांनी तात्काळ शासनाकडे मागणी केली आहे की याच्यातून सु- सुटका करावी. चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही नागपूर जिल्ह्याअंतर्गत हिंगणा तालुक्यातील ग्रामपंचायत डिगडोह पांडे येथे आलेलो आहोत. आज इथे आम्ही भेट दिली आहे सरपंच, ग्राम ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसचिवांना. यांचं असं म्हणणं आहे की हा पठार क्षेत्र आहे आणि पठार क्षेत्रामध्ये नुकतेच काही दिवसापासून वाघांचं दहशत आहे आणि ते दहशत असल्यामुळे गावातील नागरिकांना खूप अडीअडचणीचे काम करावं लागत आहे. त्यांना कामावर जाणं येणं आणि शाळकरी मुलकां मुलांना फार जास्त त्रास होतो आहे. तर ते दहशत कशा प्रकारे कसं आहे आणि सा ग्रामपंचायत आपल्या स्तरावर कुठली कारवाई संबंधित अधिकाऱ्यांकडनं मागणी करत आहे हे त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर्वप्रथम आपण ग्रामपंचायतचे ग्रामसचिव यांच्याकडनं जाणून घेऊ. सर, आपलं नाव काय?
माझं नाव हरीश तुकारामजी आखरे,
आखरे सर, तुम्ही डिगडोह ग्रामपंचायतला सर ग्रामसचिव पदावर आहात.
ग्रामसचिव पदावर आहोत.
काय काय समस्या आहे वाघाचा दहशत दहशत?
आमचं जे गाव आहे हे बोर व्याघ्र प्रकल्पाला लागून आहे आणि बोर व्याघ्र प्रकल्पातील वाघ आणि इतर हिंस्र प्राणी गावाच्या शेतीच्या शिवारात खूप मोठ्या प्रमाणात शिरकाव करतात आणि त्यामध्ये गावातील जवळपास एका महिन्यात चार शेतकऱ्यांचे मोठे मोठे दुधाळू जनावरं एक एक लाख रुपये किमतीचे वाघाने शिकार केलेले आहे.
हां, बरं बरं बरं
त्यामुळे त्या शेतकऱ्यांचं खूप असं नुकसान झालेलं आहे.
बरं
गावातील शेतकरी शेतमजूर दिवसा आणि रात्री अजिबात शेतात जाऊ शकत नाही एवढी वाघाची दहशत निर्माण झाली आणि कितीतरी लोकांनी आपले जनावरं त्या वाघाच्या दहशतीपायी दान दिले आहे आणि विकून टाकलेले आहे.
बरं बरं.
त्यामुळे गावातील लोकांना उपजीविकेचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी शासनाला आमच्या गावातर्फे अशी विनंती आहे की त्यांनी एकतर गावातील शेतकऱ्याला शेती करण्यासाठी शेतीला सौर कुंपण मोठे मोठे एकतर त्यांना लावून देण्यात यावे, नाही तर हे जे बोर व्याघ्र प्रकल्पाचं जंगल आहे त्याला एक संरक्षित उंच अशी तटबंदी करून देण्यात यावी, जेणेकरून गावातील लोकांचा उपजीविकेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि त्यांच्यात जी दहशत निर्माण झाली आहे त्यासाठी वन विभागाने इथे चोवीस तास त्यांचे कर्मचारी नियुक्त करून वाघावर लक्ष ठेवण्यासाठी एक चमू नियुक्त करण्यात यावी आणि गावातील लोकांना या दहशतीपासून वाचवण्यात यावं ही आमची शासनाला विनंती आहे.
शासनाला सूचित केलं आहे का तुम्ही या सगळ्या गोष्टी?
हो, शासनाला आम्ही त्यासाठी एक अशा मोठ्या प्रकारे एक निवेदन आम्ही तयार केलेलं आहे आणि ते निवेदन आम्ही आता उपवन संरक्षक तसेच प्रधान सचिव माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि वनपरिक्षेत्र अधिकारी हिंगणा या लोकांना आम्हाला सगळ्यांना द्यायचं आहे आणि तसं आम्ही आजच्या मासिक सभेत आणि ग्रामसभेत तसा ठराव सुद्धा पारित केलेला आहे.
हम्म, हम्म. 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 आता दहशत आहे तुमच्या गावाला, डिगडोह पांडे गावाला, काय म्हणणं आहे तुमचं?
हो, डिगडोह आज आज वन परिक्षेत्रातले लोक आले होते आमच्याकडे आणि गावातले पण लोक होते. त्यांना सांगितलं की आम्हाला खूप वाघाची दहशत आहे, त्यामुळे तुम्ही गावात म्हणजे जे शेत लागून आहे ते शेत जंगलाला लागून आहे, तिथे पण लोक जाऊन नाही राहिले आणि ह्या जंगलातल्या शेतामुळे पूर्ण ते जंगलातले जे प्राणी आहे ते शेताचे पूर्ण नुकसान करत आहे त्या मालाचे.
हो. बरं.
तरी लोक त्या वाघाच्या दहशतीनं कोणी शेतात जाण्याकरिता भेट आहे.
मला एक सांगा, नुकसान जे झालेलं आहे त्याच्याबद्दल शासनाला आज तुम्ही ग्रामसभेच्या वतीनं कळवणार आहे का?
आम्ही ते सांगितलं आहे सर, त्यांनी गावातल्या लोकांचं म्हणणं आहे का आम्ही आमचं जे नुकसान होतो आमचं नुकसान लाखात होतं आणि शासन आम्हाला फक्त तीन हजार आणि चार हजारात समजू समझोता करत असतो.
बरं
म्हणजे हे आम्ही कसं सहन करणार नाही?
बरं तुम्ही तुम्ही जे आपले स्थानिक आमदार आहे समीरजी मेघे साहेब, त्यांना हे बातमी पोहोचवली आहे का?
नाही, अजून तर चालू आहे प्रोसेस, आज आम्ही तयार केलो.
बरं, पोहोचवणार आहात तुम्ही, त्यांच्या लक्षात आणून देणार आहात.
हो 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 आम्ही.
बरं, धन्यवाद. हा, हे जे वाघाचा हल्ला आपल्या गावामध्ये आहे, म्हणजे शेतीमध्ये आहे, काही लोकांचं नुकसान झालेलं आहे, कसं काय म्हणतात तुम्ही त्याला?
आमचं म्हणणं आहे की त्यांचे जे वाघा आम्ही बाहेरून जे सोडले आहेत त्यांनी आपल्या जे जनावर आहेत त्यांनी आपल्या जनावराला कंपाऊंड करावे आपल्या जंगलाला.
हा हा हा.
जे लोक वावर शेतात जातात त्यांना काही त्रास झाला नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे शेतात नुकसान करत आहे जनावरं त्यांचा जो मो मोबदला आहे तो पुरेसा मिळत नाही आहे. तो शासन अपुरा त्या शेतकऱ्याला देत आहे, तो पुरेसा मिळण्याबाबत आम्ही पाठपुरावा शासनाला करत आहोत.
हम्म. बरं. अच्छा, या पहिले या पहिले पण कधी असं घटना झाली नाही?
याआधी पण अशी घटना झाली आहे, तेव्हा तेव्हा पण आम्ही शासनाला पुरावे पोहोचवले होते, पण शासनाने त्याच्यावर काहीही हे घेतलेलं नव्हतं.
बरं बरं,
पुन्हा आम्ही त्याची मदत करतो.
धन्यवाद.